आई, ही बघ गं अबोली रंगाची साडी किती सुंदर आहे ना? ताईचा आवडता रंग ना? जरीकाठाची साडी तर तिला खूपच आवडते. आपण ताईसाठी हीच साडी घेऊयात. लग्नाच्या साड्यांची खरेदी करण्यासाठी आलेली वीणा आपल्या आईला सांगत होती. आईने वीणाचा आनंद पाहून तेव्हा ती साडी विकत घेतली खरी, पण घरी आल्यावर मात्र तिला स्पष्ट सांगितले, हे बघ विनू, ही साडी तुला छान वाटली म्हणून घेतली मी. पण हो, ताईला देण्याआधी थोडा विचार करावा लागेल बघ. तिच्या सासूबाईंना या रंगाची साडी आपण त्यांच्या सुनेला दिलेली आवडेल की नाही काहीही सांगता येणार नाही. कारण जेव्हापासून तुझे भाऊजी आपल्यातून गेले, आज 5 वर्ष झाली, तेव्हापासून कधीही तुझ्या ताईने या अबोली रंगाची साडी नेसलेली आपण पाहिलं नाही तिला. ठाऊक आहे ना तुला? मला तर वाटतं तिच्या सासूबाई तिला लग्नाच्या विधीतही सहभागी होऊ देणार नाही. नेहमीप्रमाणे कोठीच्या खोलीत बसवणार की काय? मला तर बाई याचीच चिंता आहे. आईचे बोलणे ऐकून वीणाला खूप राग आला. आई, मग काय ताई माझ्या लग्नात सुद्धा ती पांढरी साडी नेसणार आहे का? अगं तिच्या सासरकडचे लग्न असते तर मी समजू शकले असते, पण ते तर तिचं माहेर आहे ना. नाही, मला नाही चालणार माझ्या ताईने माझ्या लग्नाच्या विधीतून बाहेर राहिलेलं. मी आधीच सांगते आहे. आणि पांढरी साडी कशाला? असा कुठे काही कायदा आहे का की विधवा बाईने फक्त पांढरी साडी नेसून आयुष्यभर बेरंगी आयुष्य जगायचे? आईला वीणाचे बोलणे आणि तिच्या मनाची घालमेल कळत होती, पण तरीही ती समाजाच्या नियमांच्या बाहेर जाऊ शकणार नव्हती. ही मोठी शोकांतिका आहे. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.